मित्रांनो, आज आपण मनुष्याच्या जीवनात संबंधी काही मजेदार गोष्टी ऐकणार आहोत. प्रत्येक मनुष्याला जीवनात धर्म, अर्थ, काम आणि वानप्रस्थ यातून मार्गक्रमण करावे लागत असते. मानवी जीवनात नावलौकिक, प्रसिद्धी, पैसा, उद्योगाचे साधन इत्यादी सर्व गोष्टी मिळाल्या असल्या तरी यानंतर लागणारी विश्रांती म्हणजेच शांत झोप लागणे. हे काही विशिष्ट ग्रहांवर अवलंबून असते. काही लोकांना लगेचच झोप लागते तर काही लोकांना कितीही प्रयत्न केला तरी लवकर झोप लागत नाही. राशीच्यानुसार चर स्थिर आणि द्विस्वभाव गुणधर्मानुसार चर राशीला लवकर झोप लागते आणि लवकर जाग येते, तर स्थिर राशींना थोडीशी उशिरा झोप येते पण शांत झोप लागते. द्विस्वभाव राशीला झोप लागते, जाग येते असे वारंवार होते. तर आज आपण बघणार आहोत की कोणत्या राशीची झोप कशी असते. कर्क रास. कर्क राशीच्या लोकांमध्ये आळस असल्यामुळे दिवसातून थोडी थोडी झोप त्यांना आरामदायक ठरते. अमावस्येच्या काही दिवस अगोदर हे लोक जास्त आळशी बनताना दिसतात. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना शांतपणे झोपायला आवडते. कधीकधी ते झोपेमध्ये जोरजोरात घोरतात. सिंह रास. सिंह राशीचे लोक एकदा झोपले की लवकर जागे होत नाहीत. ह्यांना उठवण्यासाठी सारख्या हाका माराव्या लागतात. मेष रास. मेष राशीच्या लोकांना पटकन झोप लागते आणि लवकर जाग येते. कितीही कामे केली तरी यांचा उत्साह खूप असतो. त्यांना एक ते दोन तास विश्रांती देखील पुरेशी असते. कन्या रास. कन्या राशीचे लोक बुद्धिवादी असल्यामुळे यांची झोप जागरूक असते. ते लोक लवकर झोपतात आणि लवकर उठतात. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना झोपेचे सोंग घेऊन सर्व गोष्टी निवांतपणे ऐकण्याची सवय असते. त्यांना उठवले की मी झोपलो आहे असे ते सांगतात. तुळ रास. तूळ राशीचे लोक केव्हाही कोणत्याही गोष्टीचे टेन्शन घेता कधीही विश्रांती घेऊ शकतात. झोपेतून ते उठल्यावर लगेच कामाला लागतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे लोक वारंवार भांडण किंवा कलह करून देखील स्वतः निवांत झोपू शकतात, पण जरा काही आवाज झाला की ते लगेच जागे होतात. धनुरास. धनु राशीच्या लोकांना लवकर झोप लागण्यास त्रास होताना दिसतो. या राशीच्या लोकांना कधी कधी अचानक झोप लागते आणि अचानक जाग येते, परंतु या लोकांना लवकर झोप येत नाही. मीन रास. मीन राशीच्या लोकांना वेळ मिळेल तेव्हा डुकल्या मारण्याची सवय असते.
जाग आल्यानंतर कधी कधी आपण विश्रांती घेत होतो हे त्यांच्या लक्षात येत नाही. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांना मर्जीप्रमाणे केव्हाही आणि कुठेही विश्रांती घेता येते. हे लोक विश्रांतीची अशी जागा निवडतात की त्या ठिकाणी कोणतीही अडचण येऊ नये. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. जर तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि समर्थ भक्ती चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.